G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news.
जातेगाव येथील पिनाकेश्वर महादेवाच्या दर्शनाला जाणाऱ्या ट्रॅक्टर दरीत कोसळला, दोन महिलांचा दुर्दैवी मृत्यू, चौदा भाविक जखमी. आठवड्यातील दुसरी घटना. याबाबत समजलेली माहिती अशी की नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील चंदनपुरी शिवारातील पिनाकेश्वर डोंगरावर असलेल्या पिनाकेश्वर महादेवाच्या सोमवार निमित्तानं दर्शनासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आलेल्या भाविकांचा ट्रॅक्टर रविवारी दुपारी दरीत कोसळून झालेल्या अपघातात दोन महिलांचा उपचारासाठी घेऊन जात असताना वाटेतच मृत्यू झाला, तर चौदा भाविक जखमी झालेत. रविवारी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून दर्शनासाठी आले होते. दर्शन घेऊन परतत असताना डोंगरावरच ट्रॅक्टरचं ब्रेक फेल होऊन नियंत्रण सुटल्यानं ट्रॅक्टर ट्रॉलीसह अंदाजे एकशे चाळीस फूट खोल दरीत कोसळलाय. या अपघातात कांताबाई नारायण गायके वय पंचावन्न राहणार खामगाव आणि कमलाबाई शामराव जगदाळे वय साठ राहणार जानेफळ, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा रस्त्यातच मृत्यू झाला, तर चौदा जण गंभीर जखमी झालेत. मागील आठवड्यात येवला तालुक्यातील उंदीरवाडी येथील ट्रॅक्टर या दरीत कोसळला होता. त्यात उंदीरवाडी येथील एका भक्त शिवभक्ताचा दुर्दैवी मृत्यू झाला. अशा घटना वारंवार घडत असल्यानं काल प्रशासनाने निर्णय घेऊन डोंगरगाव जाणाऱ्या वाहनास बंदी घालण्यात आली आहे. जीडी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.